गटाचे बैलगाडी मालक, आपण गाड्या झुपल्या का? वेळ लावू नका.
गड क्रमांक या मैदानातील 10 सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते शिरसवडीकरांची रायफल आणि दरेवाडी पुणे मोरगावकरांचा भोळा उर्फ शंकर. गड क्रमांक 10चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर, दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बाळू ड्रायव्हर मांडवीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सिया समीर शेठ वाडकर, अजित शेठ जगदाळे मोरगावकरांचा भोला उर्फ शंकर पाहिला आणि त्यातोडीला आरवी पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल पाहिली. रायफल आणि शंकरची सुंदर अशी गाडी पाहिली बाळू ड्रायव्हर मांडवीकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी या भोळा उर्फ शंकर बैलाचे मालक सिया समीर शेठ वाडकर, अजित जगदाळे मोरगाव यांच्याकडून या ठिकाणी बाळू ड्रायव्हर मांडवीकरांना 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे.